आजची सकाळ उजाडली ती मुळात मन विषण्ण करणाऱ्या घटनेने. बदलापूर येथे दोन चिमुरड्या मुलींवरती झालेल्या अत्याचाराची बातमी वाचली आणि सुचेच ना, मन अस्वस्थ झालं. आताही व्यक्त होत असताना काय आणि किती व्यक्त व्हावं, कसं व्यक्त व्हावं, काय भावना आहेत आपल्या, तर काही नाही, पूर्णपणे पूर्णपणे शून्यत्व आलं या सगळ्या गोष्टींमुळे. कोलकातामध्ये डॉक्टर तरुणीवरती जी की गोल्ड मेडल मिळवणं हे तिचं ध्येय होतं. अशा कित्येक घटना कित्येक घटना आपण बघतो आहोत. मेणबत्ती घेऊन मोर्चे निघतात, त्यानंतर निवेदनं दिली जातात, निषेध व्यक्त केले जातात, काही काळ समाज एकत्र येतो, मोर्चे काढले जातात, काही ठिकाणी बंद पाळले जातात. मात्र नंतर पुन्हा नवीन घटना आली की हे सगळं पुन्हा आणि चालू होतं. पण ते थांबत नाही आहे. थांबत का नाही आहे? का थांबत नाही आहे? कठोर कायदे नाही आहेत. का नाही आहेत कठोर कायदे? आत्ताच एक बातमी वाचली, एका रात्रीमध्ये नोटबंदी होऊ शकते, एका रात्रीमध्ये सरकार बदलू शकतं, एका रात्रीमध्ये कित्येक गोष्टी होतात, एका रात्रीमध्ये लॉकडाऊन लागू शकतं. मग एका रात्रीमध्ये त्या गुन्हेगाराला सगळ्या समाजासमोर फाशीची शिक्षा का नाही होत? म्हणजे काय, म्हणजे आपण अशा पद्धतीने किती लोकांना पाठीशी घालणार आहे आणि किती गुन्ह्यांना असं पाठीशी घालणार आहे? कारण हे गुन्हेगार पुन्हा समाजात मिसळतात, कारण स्मरा समाजाची स्मरणशक्तीच अल्प आहे. आणि या सगळ्या गोष्टी सोसलेली व्यक्ती, सोसलेलं ते कुटुंब यांची होणारी वाताहात म्हणजे जन्म का घेतला असं वाटण्याजोगी परिस्थिती आहे. मग या ज्या शाळेत गेलेल्या मुली आहेत, तर चार वर्षाच्या त्या मुली, तर चार वर्षाच्या मुलींना काय कळालं असेल ना की कशा पद्धतीने त्यांना काय कळालं असेल, त्यांच्यावरती अत्याचार झाले, त्यांनी म्हणजे आपल्या आपल्यासोबत हे काय चाललंय, त्या मुलींनी शाळेत जायला नकार दिला आणि मग त्या पालकांच्या लक्षात आलं. म्हणजे बघा आपण किती या गोष्टी आपल्याला वाटतं की नको हे सगळं खोटं आहे असं कळायला पाहिजे की हे हे घडलेल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कुठल्या तरी कहाणीमध्ये काल्पनिक पद्धतीने सांगितलेल्या आहेत. नाही मात्र आपण या अशा आजूबाजूला असणाऱ्या लोकांच्या समाजामध्ये आपण राहतोय. आज आज कुठेही कुठल्याही वयाची स्त्री अजिबात अजिबात ती <clears throat> अजिबात ती स्त्री सेफ नाही. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये खरं तर शंभर दिवस शंभर कविता चॅलेंज वगैरे सगळं <clears throat> आज मागं पडलं असतं, पण सतत डोक्यात होता हा विषय आणि त्याच्यामुळे मी <clears throat> आजच सुचलेली किंवा मी अशा पद्धतीने व्यक्त होऊ शकते, मी माझा निषेध अशा पद्धतीने करू शकते. तर <clears throat> माझ्या कवितेचं नाव आहे जात बाईची. <clears throat> जात बाईची सांगूच नका, नाव बाईचे लावूच नका, डोईवरील पदराचे काय घेऊन बसला, केसच डोईवर राखू नका, कुंकू कपाळी लेवू नका, आचार विचार उच्चारात फुके बाईपण मिरवू नका, माझ्या मना बंद दगड असे स्वतःला ठणकावून सांगत शृंगार बाईचा करू नका, पुरुषाला विचलित करणाऱ्या बाईला स्वतःमध्ये थारा देऊच नका, नावे सगळी टाका बदलून अवघे बाईपण टाका चोलीमध्ये जाळून आणि त्या विस्तवावर पुरुष बनण्याची भट्टी घ्या पाजून. आता पुरुष होणे हाच एकमेव पर्याय, पुरुषांच्या विखारी नजरेपासून वाचायचा हाच एकमेव अंतिम पर्याय, पुरुषांच्या विखारी नजरेपासून वाचायचा हाच एकमेव अंतिम पर्याय. जात बाईची सांगूच नका, नाव बाईचे लावूच नका.